नमस्कार. यंदाच्या अर्थसंकल्पात आपल्या महाराष्ट्राच्या वाट्याला धतुरा आला. सगळी लाचारांची फौज बसवली मोदी आणि शहांनी इथं सत्तेमध्ये. त्यांच्यापैकी कुणीही आपल्याला कसलाही जाब विचारू शकत नाही याची त्यांना प्रचंड खात्री आहे. केंद्रातील सरकारला सपोर्ट देणारा तिसरा मोठा पक्ष म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना. परंतु त्यांच्या आधीचे जे दोन पक्ष आहेत त्यांचे प्रमुख असलेल्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी या अर्थसंकल्पात आपापल्या राज्यांसाठी तब्बल चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये मिळवले आणि त्यांच्यानंतरचा क्रमांक असलेल्या एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रासाठी काय मिळवलं? धतुरा. नितीश कुमार आणि चंद्राबाबू कधीही मोदींना डळमळीत करू शकतात, सत्तेतून खाली ओढू शकतात. त्या ताकदीच्या बळावरती त्यांनी आपापल्या राज्यांसाठी प्रचंड निधी अक्षरशः खेचून घेतला अर्थसंकल्पातून. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काहीच करू शकत नाहीत. महाराष्ट्रावरती अन्याय का त्याचा मान वर करून जाबही विचारू शकत नाहीत. दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं, दुसरं काय. असो, रस्त्यावरती उतरून विरोधकांना ठोकून काढा असं जाहीरपणे सांगणारा गृहमंत्री आपल्या महाराष्ट्राला सध्या लाभलेला आहे, हे आपल्या राज्याचं आणखीन एक मोठं दुर्दैव. त्या vishalgad आणि गजापूर विध्वंसाचे गुन्हेगार, तो कोण पुण्याचा कोणीतरी रवी पडवळ नावाचा एक विकृत आणि धर्मांध इसम आहे तो, आणि दुसरा कोणीतरी ब kolhapur इस्लामपूर वगैरे भागातला बंडा साळोखे म्हणून तसलाच एक नमुना आहे कोणीतरी. असे हे दोघेही म्होरके त्या चौदा जुलैच्या हिंसाचारापासून फरार आहेत. आज दहा दिवस होत आले तरी पोलिसांना म्हणे ते सापडत नाहीत. माझं याबाबतचं निरीक्षण सांगतो तुम्हाला. कोणाही फरार आरोपीला जर खरोखरच पकडण्याचा निर्धार महाराष्ट्राच्या पोलिसांनी केला तर तो आरोपी राज्यात तर सोडा, देशात कुठेही जाऊन लपून बसला तरी केवळ चोवीस तासांच्या आत महाराष्ट्राचे पोलीस त्याच्या मुसक्या आवळतातच. पार अगदी यू पी बिहारच्या दुर्गम भागामध्ये जाऊन, धोकादायक ठिकाणी जाऊन महाराष्ट्र पोलीस अशी कामगिरी सातत्यानं करत असतात. इथे गुन्हे करून तिकडे फरार झालेल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून त्यांना शिस्तीत महाराष्ट्रात घेऊन येतात. त्यामुळे आपल्या पोलिसांनी ठरवलं तर त्यांना काहीच अशक्य नसतं, पण अर्थात ठरवलं तर. आता या vishalgad प्रकरणातील तो रवी पडवळ आणि तो बंडा साळोखे हे जे कोण दोघे जण आहेत ते बहुधा महाराष्ट्रातच कुठेतरी असणार. ज्यांच्या आंदोलनामुळे तो हिंसाचार घडला त्या kolhapur चे संभाजी छत्रपती किंवा मग थेट महाराष्ट्र सरकारच्या कृपाछत्राखाली ते दोघे कुठेतरी संरक्षित असतील आणि त्यामुळेच पोलिसांचे हात बांधले गेलेले असणार. अन्यथा दहा दिवसांमध्ये दोन आरोपी हाती लागत नाहीत हे शक्यच नाही. त्या रवी पडवळचे इन्स्टावरचे काही रील मला काही लोकांनी पाठवले, अतिशय भयानक. आणि या चौदा जुलैच्या घटनेच्या जवळपास महिनाभर आधीपासून तो हे असले प्रचंड भडकाऊ रील सातत्यानं सोशल मीडियावरती अपलोड करत होता आणि तो ते करत असताना त्यातून मुस्लिमांविरोधात शब्दशः विष ओकत असताना त्याच्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. याचाच अर्थ त्याला राज्याच्या ठोकून काढा फेम गृहमंत्र्यांचं किंवा मग संपूर्णच सरकारचं बहुधा संरक्षण आणि समर्थन असणार.
तोही पूर्वीचा त्या भिडेचाच कोणी चिला चेला वगैरे असणार, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ मुस्लिमांचे कर्दनकाळ इतकंच शिकलेले हे लोक आहेत. बाकी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यांना अजिबातच काही माहिती नसतं. आणि हा असा चुकीचा इतिहास तरुण पोरांच्या डोक्यामध्ये भरवण्यामध्ये मागील काही वर्षांमध्ये केवळ तो मनोहर उर्फ संभाजी भिडेच सगळ्यात पुढे असतो. त्याच्याही म्हणजे सगळ्या अगदी राष्ट्रगीताचा अवमान, राष्ट्रध्वजाचा अवमान करणाऱ्या वक्तव्यांवरती वारंवार त्यांनी ही वक्तव्य केलं, परंतु त्याच्यावर या सरकारनं कोणतीही कारवाई केलेली नाही हे आपण लक्षात घ्यायला हवं. हे सगळं पाहूनच म्हणजे आंदोलन पूर्वघोषित असूनही सरकारनं काहीच हालचाल केली नाही प्रभावीपणे. जमावबंदी लागू केली, परंतु जमावबंदी लागू असतानाही या झुंडींना vishalgadaच्या परिसरामध्ये पोहोचू दिलं. आवश्यक प्रमाणामध्ये पोलीस फौजपाटा तिथं ठेवला नाही. गजापुरातले सगळे हिंसक प्रकार बराच वेळ सुरू असूनही पोलीस तिथं वेळेवर पोहोचले नाहीत. त्यानंतरही आंदोलन पुकारणाऱ्या संभाजी छत्रपतींवरती कोणतीही ठोस कारवाई नाही. हे जे म्होरके होते दोघेजणं सगळी हिंसा घडवणारे, ते दोघे अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. याचाच अर्थ तो सगळा हिंसाचार सरकार पुरस्कृत होता असा लोक अर्थ काढतायत आणि त्यात काही चुकीचं आहे असं वाटत नाही. ते गजापूर गाव vishalgadaच्या पायथ्यापासूनही तीन किलोमीटर दूर आहे. तिथल्या सगळ्या हिंसाचाराची सगळी दृश्य अभिव्यक्तीच्या आपल्या या विषयावरील तो जो एपिसोड त्याच वेळी केलेला होता त्याच्यामध्ये मी दाखवलेली आहेत, त्यामुळे आता ती पुन्हा दाखवत नाही. तुम्ही तो एपिसोड अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी देऊन ठेवतो तुमच्यासाठी. परंतु मग आता पुन्हा त्याच विषयावरती हा आणखीन एक एपिसोड कशासाठी असा प्रश्न तुमच्यापैकी काही लोकांना पडला असेल तर त्याचं कारण सांगतो. स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणून घेणाऱ्या परंतु प्रत्यक्षात विकृत आणि धर्मांध असलेल्या आणि शिवरायांचा अजिबात अभ्यास नसणाऱ्या, बिलकुल अभ्यास नसणाऱ्या त्या विकृत झुंडींनी चौदा जुलैला केवळ हिंसाच केली नाही तिथे जाऊन, तर अतिशय बिभत्स अशी कृत्य केली. एका महिलेवरती अत्याचार करणाऱ्या रांझाच्या पाटलाचे हातपाय छाटून त्याचा कसा महाराजांनी चौरंगा केला तो इतिहास आपण लहानपणापासून शालेय जीवनापासून वाचत शिकत आलोय. मोगलशाहीतील एका किल्ल्यावरती आपल्या महाराजांच्या एका सरदारानं हल्ला चढवला तो किल्ला काबीज करण्यासाठी. त्या किल्ल्याची किल्लेदार एक महिला होती. तिला पराभूत करून गड ताब्यात घेतल्यानंतर विजयाच्या उन्मादामध्ये आपल्या महाराजांच्या त्या सरदाराने त्या पराभूत किल्लेदार महिलेवरती बलात्कार केला. महाराजांपर्यंत ही बाब पोचताच अर्थातच महाराज प्रचंड संतप्त झाले आणि त्या आपल्या सरदाराचे डोळे काढण्याची शिक्षा त्यांनी फरमावली. आणि केवळ इतकंच करून ते थांबले नाहीत तर त्याला आंधळा करून पुढच्या आयुष्यभरासाठी त्याला कोठ कोठडीमध्ये डांबून टाकलं.
बाकी कल्याणच्या सुभेदाराची सून वगैरे ह्या सगळ्या घटना, या सगळ्या हे सगळे प्रसंग आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. महिला मग ती कोणत्याही धर्माची असो, कोणत्याही जातीची असो, आपल्या स्वराज्यातील असो किंवा शत्रूच्या मुलखातील असो, तिचा पूर्ण सन्मान राखला गेलाच पाहिजे, ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आणि नीती होती. या ज्या विकृत झुंडी शिवरायांचा भगवा हाती घेऊन चौदा जुलैला vishalgadकडे गेल्या होत्या, मला हे सांगताना सुद्धा प्रचंड लाज वाटते आणि अंगाचा प्रचंड संतापही होतोय की त्यांच्यापैकी काही जणांनी त्या गजापूरच्या मुसलमान वाडीतील महिलांना मारहाण तर केलीच, त्यांच्या गळ्यातील कानातील दागिनेही ओरपा ओरबाडून घेतले त्यापैकी काही जणांनी. परंतु त्याहीपेक्षा शर्मेची आणि संतापजनक बाब म्हणजे त्या प्रचंड घाबरलेल्या महिलांच्या समोर त्या झुंडींमधील काही तरुणांनी आपल्या पॅन्टी खाली केल्या आणि आपली लिंग त्या महिलांच्या समोर ते विकृत लोक नाचवत बसले. रेहाना मुरसल, श्रीमती सरोज पाटील, डॉक्टर मेघा पानसरे, भारती पवार, डॉक्टर मंजुश्री पवार, सरलाताई पाटील, मलिका शेख यांच्यासह आणखीन काही महिला ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या सक्रिय आहेत, त्या सगळ्या महिला त्या vishalgadच्या घटनेनंतर तिथे आणि गजापूरमध्ये सुद्धा प्रत्यक्ष गेल्या. तिथल्या सगळ्या भयग्रस्त महिलांशी त्यांनी संवाद साधला आणि त्यातून या सगळ्या संतापजनक बाबी समोर आल्या. या तिथे गेलेल्या या महिलांच्या खांद्यावरती मान टाकून ओक्साबोक्शी रडत तिथल्या त्या महिलांनी आपली सगळी आपबीती त्यांना सांगितली. मग त्याच्यावरती आधारित तयार केलेला सगळा सत्यशोधन अहवाल आता या महिलांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे आणि दोषींवरती कठोर कारवाईची मागणी देखील केलेली आहे, जी अर्थातच पूर्ण होईल असं मला तरी वाटत नाही. आपले महाराज आज आज असते तर या विकृतांचं काय केलं असतं त्यांनी? घाबरलेल्या त्या महिलांसमोर आपल्या पॅन्टी खाली करून लिंग नाचवणाऱ्या सगळ्या भडव्यांची आधी ती लिंग छाटण्याचा आदेश आपल्या महाराजांनी दिला असता आणि त्यानंतर मग त्यांचे हातपाय छाटले असते किंवा त्यांना हत्तीच्या पायाखाली चिरण्याची शिक्षा सुनावली असती किंवा मग त्यांचा कडेलोट करून टाकला असता त्याच vishalgadावरून. परंतु अशा विकृतांना आपल्या महाराजांनी अजिबात जिवंत ठेवलं नसतं. हे नालायक लोक गेले होते त्या vishalgadावरचं अतिक्रमण पाडायला आणि प्रत्यक्षात काय करून आता नंतर फरार झालेत, तर ज्यांचा त्या अतिक्रमणाशी काडीचाही संबंध नाही अशा गडापासून दूर तीन किलोमीटरवरती असलेल्या गावातील माय भगिनींवरती अत्याचार करून हे फरार झालेत. ही यांची मर्दुमकी. आणि हे सगळे संतापजनक प्रकार करताना यांच्या तोंडून घोषणा कोणत्या सुरू होत्या, तर जय श्रीरामच्या. त्या एपिसोडमध्ये आधीच्या ऐका तुम्ही, त्या घाबरलेल्या मुस्लिम महिलांनी जय श्रीराम बोलावं म्हणून यांच्यातील काही लोक त्यांना मारहाण करत होते आणि मग त्या बिचाऱ्या जय श्रीराम बोलल्या तरी पुन्हा ते मारत होते त्यांना.
आणि हे असे लोक स्वतःला शिवभक्त, शिवप्रेमी म्हणून घेतात. आपल्या महाराजांच्या आदर्श आचार विचारांचा हा असा अपमान, असा अवमान आजवर या राज्यात कोणीही केला नसेल. हे आंदोलन पुकारणारे संभाजी छत्रपती म्हणतात तो शिवभक्तांचा आक्रोश होता. हा असा महिलांना लिंग दाखवण्याचा, त्यांचे दागिने ओरबडण्याचा, ही आक्रोशाची कोणती पद्धत? आता कदाचित जर त्या विकृत रवी पडवळला अटक झाली किंवा कोण तो बंडा साळोखे त्याला जर अटक झाली तर ते शंभर टक्के म्हणतील की हे असले प्रकार करणारे आमचे लोक नव्हते. परंतु ते पूर्ण खोटं असेल, त्याला काहीही अर्थ नसेल, कारण पुण्यापासून ते सगळे सोबत आलेले होते तिथे गजापूरमध्ये आणि vishalgadaवर. कराड, सांगली, इस्लामपूरच्या त्या सगळ्या विकृत झुंडी सोबत होत्या आणि हे सगळे एकमेकांशी समन्वय राखून होते. यावेळी प्रथमच या हिंसाचारात काही स्वयंघोषित जहाल हिंदुत्ववादी मुलीसुद्धा सहभागी होत्या आणि गजापुरातील मुस्लिमांना मारण्यासाठी आपल्या सोबतच्या तरुण सहकाऱ्यांना त्या प्रोत्साहन देत होत्या. अजून जोरात वार करा, अजून जोरात हल्ला चढवा यांच्यावरती. आणखीन काहीतरी ते घाणेरडे शब्द बोलत होते, मी इथे बोलू पण नाही शकत. त्या मुली, हे सगळंच अतिशय भयानक आणि चिंताजनक आहे. आपल्या एकेकाळी पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्याचा हा प्रवास हे विरोधकांना ठोकून काढा असं जाहीरपणे सांगणाऱ्या नेत्यांमुळे आता कुठल्या दिशेने होत चालला आहे ते पाहणं खरंच अतिशय दुःखदायी आणि वेदनादायी आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबाबत ते नक्की तुमच्या प्रतिक्रियांच्याद्वारे कळवा मला. आणि हो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपण सबस्क्राईब केलं का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.